धुळे जिल्हा परिषदेच्या नवनियुक्त महिला बालकल्याण सभापती ज्योती बोरसे व शिक्षण आरोग्य सभापती सोनी कदम यांनी आमदार जयकुमार रावल यांच्या प्रमुख उपस्थितीत पदभार घेतला आहे. कालच बिनविरोध निवड झालेल्या सभापतींनी आज पदभार घेत कामालाही सुरुवात केली आहे. आमदार रावल यांनी दोघाही सभापतींचा सत्कार करत पुढील वाटचालीच्या शुभेच्छाही दिल्या आहेत.
परिषद धुळे हे मागील 5 वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये काम करते. यामध्ये मोदी साहेबांनी दिलेल्या मंत्रप्रमाणे सबका साथ सबका विकास या भूमिकेने आम्ही पुढे चालतोय आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना संधी कशी मिळू शकेल, खांदेपलट करत प्रत्येकाला न्याय कसा मिळू शकेल हा प्रयत्न आमच्याकडनं झाला. आणि भारतीय जनता पार्टी डिसिप्लिन पार्टी आहे. एकदा आपण निर्णय घेतला की सारे कार्यकर्ते त्या निर्णयाच्या मागे असतात. महिला राज आहे, अध्यक्ष सभापती मोठ्या प्रमाणात महिलांना देखील संधी काय न्याय आपण दिलेला आहे आणि त्यांचा देखील तेवढा अधिकार देखील आहे. आज आरोग्य शिक्षण सभापती यांनी आपल्या साक्षीने पदभार स्वीकारलाय. मी जिल्हा परिषद अध्यक्ष, सभापती, सर्व सदस्य, जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष, आमचे खासदार या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या सगळ्यांचं प्रयत्नामुळे जिल्ह्याचे सगळे नेते जे आहेत त्यांच्या आमच्यामध्ये जी एकजूट आहे, आपण पाहिलं की अनेक वर्ष अनेक लोक यायचे जायचे, पण तो जो त्यावेळचा राजकारणाचा कलगीतुरा व्हायचा तो आमच्या पक्षामध्ये कधी होत नाही, होणार बी नाही. आणि सारे नेते, सारे कार्यकर्ते एक दिलाने एक विचाराने आम्ही काम करतो. हीच परिस्थिती पुढच्या काळामध्ये लोकसभा धुळ्यामध्ये सुद्धा अनेक लाखांच्या मताने आमचा खासदार तिथे निवडून येणार आहे आणि पूर्ण देशामध्ये अबकी बार 370 पार भाजपसाठी आणि 400 पार NDAसाठी हे होणारच आहे, ते आपण सगळेजण बघा.
याप्रसंगी आमदार जयकुमार रावल, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण पाटील, ज्येष्ठ नेते कामराज निकम, शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रदीप करपे, DR Borse, Pankaj Kadam, जिल्हा परिषद सदस्य राम बधाने, आशुतोष पाटील यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.